नमस्कार सगळ्यांचं स्वामी ट्वेंटी फोरमध्ये खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार म्हणजे आपला स्वामींचा वार आहे आणि फार सुंदर असा दिवस असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना या सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रथम आज मी तुमच्यासोबत गुरुवारच्या या शुभ दिवशी एक सुंदर विषयावर बोलणार आहे. थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. काही गोष्टी आहेत ज्या मला बोलायच्या आहेत तुमच्यासोबत. नेहमी बरेच बंधू भगिनी एक प्रश्न आकर्षून विचारत असतात की आमच्यावर स्वामी कृपा होत नाही किंवा स्वामींचा अनुभव येत नाही, जीवनात खूप काही केलं, भरपूर दिवसापासून सेवा करतोय करते, पण स्वामींचा अनुभव येत नाही आहे. आज मी तुम्हाला ना या सगळ्यांना उत्तर देणार आहे, या सगळ्या प्रश्नांवर एकच उत्तर देणार आहे की जीवनात आपण ना जेव्हा स्वतःला स्वामी भक्त, स्वामी सेवक म्हणवतो तेव्हा आपल्या ठाई काय काय गोष्टी प्रथम असायला पाहिजे हे तुम्ही समजून घ्या, शिकून घ्या. त्यानंतर स्वामी कृपेची अपेक्षा करा आणि त्याहूनही महत्त्वाचं तुम्हाला स्वामी कृपा म्हणजे काय नेमकं हे समजून घ्यावं लागेल. तर बघा, काही गोष्टी आधी आपल्या ठाई आहेत का? मी तुम्हाला पाच गोष्टी, खूप नाही तशा तर छोट्या मोठ्या भरपूर गोष्टी आहेत ज्या स्वामींना अपेक्षित असतात आपल्याकडून, पण मी मुख्य पाच गोष्टी तुमच्यासोबत आज शेअर करतोय. त्या पाच गोष्टींपैकी आपल्याला बघायचं आहे की आपल्यामध्ये किती गोष्टी आहेत ह्या तुम्ही चेक करा स्वतः, आणि त्यानंतर तुम्ही स्वामींना ही अपेक्षा बा करा की स्वामींकडे अपेक्षा करा की माझ्यावर कृपा का करत नाहीत म्हणून. आपण बोलूयात त्या पाच गोष्टी लवकरच, वेळ न दवडता. पहिली गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुम्ही बघा, चेक करा की तुम्ही स्वामींची नित्यसेवा करता का. सगळ्यात पहिले स्वामींची नित्यसेवा आपण केली पाहिजे. जेव्हा स्वामी सेवेकरी म्हणतो, स्वतःला भक्त म्हणतो स्वामींचा, स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय हे मी बऱ्याचदा माझ्या कितीतरी व्हिडिओमधनं सांगत आलोय. स्वामी चरित्र सारामृत या दिव्य दिव्य ग्रंथाचे क्रमशः रोज तीन अध्याय वाचायचे असतात. आज एक दोन तीन वाचला की उद्या चार पाच सहा, पुढे सात आठ नऊ, असे क्रमशः तीन अध्याय, एकवीस अध्यायांचा तो ग्रंथ असतो. दिंडोरी प्रणित स्वामी केंद्रावर कुठेही सहज तीस पस्तीस चाळीस रुपयाला मिळतो. त्याचे रोज तीन अध्याय क्रमशः वाचायचे असतात. संपले की पुन्हा पहिल्यापासून सुरू करायचं असतं. आणि त्यासोबत अकरा माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, एक तुळशीची माळा घेऊन त्याच्यावर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अकरा माळ जप करायचा असतो. ही सेवा तीन अध्याय त्या ग्रंथाचे आणि रोज अकरा अध्याय ते झाल्यावर याला स्वामींची नित्यसेवा म्हणतात. ही नित्यसेवा म्हणजे रामबाण औषध आहे. सगळ्या तुमच्या जीवनाचं, प्रारब्धाचं सगळं काही वाईट जे काही आहे ते पुसून काढायचं असेल तर तुमच्या जीवनात पहिले ही नित्यसेवा नित्याने रुजू व्हायला पाहिजे, म्हणून याला नित्यसेवा म्हणतात. ही सेवा नित्य असायला पाहिजे.
किती लोक ही सेवा नित्य करतात हे तुम्ही स्वतः चेक करायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की स्वामी सेवेकऱ्याच्या ठाई स्वामी सेवेकऱ्याने मांसाहार आणि परान्न या दोन गोष्टी अगदी आवर्जून वर्ज्य केल्या पाहिजे, कटाक्षाने पाळल्या पाहिजे. खूप लोक कमेंट्सद्वारे विचारतात की आमच्या घरी म्हणजे बऱ्याचदा असं होतं की स्त्रिया सांगतात की पुरुष घरातले ऐकत नाही, मांसाहार त्यांना लागतो, किंवा पुरुष सांगतात की मी मांसाहार करतो परंतु तो एक दिवस सोडून मी स्वामींची सेवा इतर दिवस करतो तर चालेल का? असे अनेक वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. मी वेळोवेळी त्यांना उत्तरही देतो, पण आज त्या विषयावर पण सांगतो की बघा, सगळ्यात अगदी आपण म्हणतो की एका ओळीत जर सांगायचं झालं तर स्वामींना मांसाहार अजिबात चालत नाही, चालूच शकत नाही. जी लोक म्हणतात ना की मांसाहार सांभाळून आम्ही स्वामी सेवा करतो वगैरे, तर देवाला सर्व चालतं, देवाला फक्त शुद्ध भाव पाहिजे, सर्व खरं आहे. पण हे जे आहेत ना मांसाहारासाठी जेव्हा आपण असे कारणं देतो ना, तर ही कारणं झाली फक्त. जसं व्यसनी माणसाला व्यसन करण्यासाठी काहीतरी कारण लागतं, तसं मांसाहारी माणूस सुद्धा मांसाहार करण्यासाठी काही ना काही कारण शोधून काढतो. तर ही फक्त कारणं आहेत. पण जर तुम्हाला स्पष्ट सांगायचं झालं तर स्वामींना मांसाहार अजिबात चालत नाही. कुठल्याही जीवाला कापून त्याला खाणं हे स्वामींना कसं चालेल एवढा विचार करा. परब्रह्म आहेत, साक्षात दत्तगुरू आहेत, तेहतीस कोटी देव त्यांच्या ठाई वास करतात आणि त्या परमेश्वराला मांसाहार कसा मान्य असेल, है ना? याचा विचार करा. आणि परान्न, परान्न म्हणजे याचाही स्पेशल व्हिडिओ तसा बनवलेला आहे मी, पण पुन्हा एकदा सांगतो. परान्न म्हणजे आपण आपलं घर सोडून इतरांच्या घरी जेव्हा सहज काहीतरी खात पित असतो ना, त्याला परान्न म्हणतात. तर त्याच्याने काय होतं की इतर व्यक्तींचे जे दोष असतात ते आपल्या ठाई किंवा आपल्याला ते लागत असतात. आपली केलेली महिन्याभराची सेवा एका परान्नाने पुसली जाते, असं गुरुमाऊली सुद्धा बऱ्याचदा आपल्या त्यांच्या प्रवचनातून बोललेले आहेत. तर या गोष्टीला लोक सिरियसली घेत नाही फारसं. याच्यावर अनेक लोकांचे अनेक वेगवेगळे मतं असतात. मी त्यात आता त्याला इतक्या डिटेलमध्ये मी सांगणार नाही, व्हिडिओ पण केलेला आहे. पण परान्न वर्ज्य हे करायलाच पाहिजे, नाही तर तुमची सगळी केलेली सेवा पुसली जाते. हा, याच्यामध्ये तुम्ही आपल्या आई-वडिलांचं घरचं खाऊ शकतात. परान्न म्हणजे काय याच्यावर सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, बघू शकतात. कोणाच्या घरचं खावं नाही खावं सगळं मी डिटेलमध्ये सांगितलं. तर दुसरा मुद्दा की मांसाहार आणि परान्न तुम्ही वर्ज्य केलेलं आहे का जीवनात, हे स्वतःला विचारा. तिसरी गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणवतो ना, त्यावेळेस तपासून घ्या स्वतःला की जर तुम्ही स्त्री असणार तर परपुरुष परपुरुष रत आपला स्वभाव आहे का? आणि जर तुम्ही पुरुष असणार तर परस्त्रीरत आपला स्वभाव आहे का? म्हणजे स्त्री असो की पुरुष सेवेकरी असो, स्वतः तपासा की आपलं मन परपुरुषाकडे किंवा परस्त्रीकडे बघून आपल्या ठाई वासना निर्माण होते का? आपल्याला आपण परस्त्रीला किंवा परपुरुषाला कुठल्या दृष्टीने बघतो हे तुम्ही सगळ्यात आधी ना तपासून घ्या. ठीक आहे, कारण स्वामी सेवेकरी म्हणवताना परस्त्री ही मातेप्रमाणे आणि भगिनीप्रमाणे आपल्याला समजायची असते आणि परपुरुषाला आपल्याला बंधू, सर्व स्वामी सेवेकरी आहेत, सर्व स्वामींची लेकरं आहेत, सगळ्यांना गुरुबंधू आणि गुरु भगिनी, गुरुमाता या दृष्टीने आपल्याला बघायचं आहे, अशी स्वामींची आपल्याला आज्ञा असते आणि स्वामींची अशीच इच्छा असते. तर याच्यावर आपण किती खरे उतरतोय तर हे तुम्ही सगळ्यात आधी काय करा, चेक करा. याच्याबद्दल तुम्हाला रामायणातला एक सुंदरसा छोटासा प्रसंग मी शॉर्टकटमध्ये सांगतो. खूप प्रसंग छोटा आहे पण मर्म खूप मोठा आहे. ज्या वेळेस रावण सीता मातेंना घेऊन जात होता त्यावेळेस सीता मातेने आपले जे अलंकार होते, आभूषण होते ते ठिकठिकाणी सोडून आपल्या खुणा त्या ठिकाणी टाकून दिल्या, जेणेकरून जेव्हा राम श्रीराम प्रभू शोधत येतील त्यावेळेस त्यांना ते सापडतील. असं श्रीराम प्रभू जेव्हा शोधात निघाले सीतेमातेच्या तर त्यावेळेस त्यांना वाटेत ना माता सीतेचा दागिना सापडला आणि तो दागिना पाहून त्यांनी ओळखलं की हा सीतेचा दागिना आहे. आणि त्यांनी सहज आपल्या आपले जे बंधू लहान भाऊ आहेत लक्ष्मण, त्यांना विचारलं की हे लक्ष्मणा, हा दागिना बघ, हा सीतेचाच दागिना आहे ना? त्यावेळेस लक्ष्मणांनी जे उत्तर दिलं ते खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मण ते दागिना पाहून म्हणाले की मला सांगता येणार नाही की हा दागिना सीता मातेचाच आहे का वहिनींचाच आहे का, मला सांगता येणार नाही. तर प्रभू श्रीरामांनी यावर प्रश्न केला की असं का, कसं काय तू सांगू शकत नाही? तर लक्ष्मण म्हणाले त्यावेळेस की हे प्रभू, हे बंधू, माता सीता या माझ्यासाठी माता व्रत आहेत, त्या माझ्या वहिनी आहेत आणि वहिनीला आपण माते समान पूजतो आणि आपल्या संस्कृतीत मातेच्या पायावरून आपली नजर हलवण्याची किंवा मातेच्या चेहऱ्यावर देखील, माता भगिनीच्या चेहऱ्यावर आपली नजर किंवा वहिनीच्या चेहऱ्यावर आपली नजर टाकण्याची आपली संस्कृती नाही. त्यामुळे मी माता सीतेच्या चेहऱ्याकडे नाही, माझी दृष्टी नेहमी त्यांच्या चरणांकडेच असते. हे उत्तर लक्ष्मणांनी दिलेलं आहे. हा रामायणातील प्रसंग आहे. यावरून आपण काय शिकायचा, काय बोध घ्यायचा ते तुम्ही स्वतः समजू शकता, आपण सुज्ञ आहात. त्यामुळे परस्त्रीरत आणि परपुरुषरत जर तुमचा स्वभाव असेल तर तो स्वामींना चालत नाही.
चौथी गोष्ट तुम्हाला सांगतो की लबाड वृत्ती आणि स्वार्थी वृत्ती याचा स्वामींना प्रचंड तिटकारा आहे. स्वामी लबाड माणसाला आणि किंवा स्वार्थी माणसाला कधीही साथ देत नाहीत. तुम्ही कितीही सेवा करून घ्या, कितीही तुम्ही कर्मकांड करा, पण तुमच्या ठाई जर स्वार्थी वृत्ती आहे, स्वतःचं खूप लोक असतात बघा, आपल्यातही कमी जास्त प्रमाणात ती वृत्ती असेल, स्वतःचं स्वार्थ म्हणजे स्वतःचं काम आधी झालं तर नंतर आपण बाकीच्यांचं काय ते बघू. पण स्वामींचं अपेक्षा उलट असते. स्वामी म्हणतात की तुम्ही तुमच्या समस्या, तुमचे प्रॉब्लेम हे माझ्यावर सोडा, निशंकपणे राहा आणि तुम्ही दुसऱ्यांसाठी काम करा. आयुष्यात जेवढं होईल तेवढं दुसऱ्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांना माझ्या दरबारापर्यंत आणा, दुसऱ्यांना माझ्यापर्यंत आणा आणि त्यांचं जीवन धन्य करा. दुसऱ्याच्या जीवनात जेव्हा तुम्ही आनंद फुलवण्या फुलवण्यासाठी ना काहीतरी करतायत, त्यावेळेस तुमच्या समस्या या स्वामी स्वतः आपोआप सोडवत असतात. तुम्हाला त्या बोलण्याची किंवा बोलून दाखवण्याची गरज नसते. तुमच्या समस्या स्वामींकडे मांडून त्या तुम्ही स्वामींच्या चरणी सोडून द्या. आणि फक्त काय करायचंय की आपल्याला दुसऱ्याच्यासाठी दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं आहे. एखादा दुःखी आहे, टेन्शनमध्ये कुणी आहे तर त्याला स्वामी सेवा सांगा, स्वामींबद्दल सांगा, त्याला स्वामींच्या दरबारापर्यंत घेऊन या. त्याच्या जीवनात ज्या दिवशी तो धन्य झाला ना, संकटमुक्त आला, त्याच्या कितीतरी आधी स्वामींनी तुमची संकट, तुमचे प्रश्न सोडवलेले असतील. हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे दुसऱ्यासाठी कार्य करायला शिका, आपल्या समस्या स्वामींजवळ मांडून सोडून द्या, हे स्वामींना अपेक्षित आहे. आणि त्यानंतर पाचवी एक शेवटची गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट म्हणजे अहंकारी वृत्ती, गर्व, याचाही स्वामींना तिटकारा आहे. स्वामींच्या चरित्रामध्ये आणि स्वामींच्या बखरीमध्ये, स्वामींच्या जीवनातील अनेक ग्रंथांमधील घटनांमध्ये हे वर्णन आहे किंवा हे दिसून येतं की अहंकारी व्यक्ती जेव्हा जेव्हा स्वामींच्या समोर आलेला आहे तेव्हा तेव्हा स्वामींनी अनेक विविध प्रकारच्या लीला करून त्याचा अहंकार मुळासकट जाळून टाकलेला आहे, गाळून पाडलेला आहे. त्यामुळे अहंकार स्वामींना चालत नाही. प्रत्यक्ष अक्कलकोटचे नृपती मालोजी राजे जेव्हा पहिल्यांदा स्वामींच्या भेटीला आले होते, फार श्रद्धा होती मनामध्ये, पण तरी देखील येताना स्वामींसमोर येताना ते अदब विसरले. ते हे विसरले की ते जरी राजे असले त्या राज्याचे, पण स्वामी हे ब्रह्मांडाचे राजे आहेत. आणि ते स्वामींसमोर राजाचा जो राजेशाही थाट असतो त्या थाटामध्ये ते आले. त्यावेळेस स्वामींनी त्यांचा मुकुटही आणून पाडला आणि त्यांच्या कानशिलात लगावली होती आणि त्यांना सांगितलं होतं की तुझ्यासारखे राजे आम्ही रोज घडवतो आणि रोज मातीत मिळवतो. त्यामुळे स्वामींना अहंकार ही गोष्ट अजिबात चालत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात, मी म्हणेल तेच खरं किंवा मी म्हणेल तीच पूर्व दिशा, मी म्हणतोय तेच योग्य आहे, किंवा आपण बऱ्याचदा दुसऱ्यांना दोष देतो, याने असं केलं, त्याने माझ्यासोबत तसं केलं, पण स्वतः आपण काय केलं आपण कधीही तपासत नाही. आपल्या चुका आपण कधीच तपासत नाही, आपण दुसऱ्यांच्या चुका नेहमी बघतो. स्वामी म्हणतात की तुम्ही आधी स्वतःच्या चुका सुधरवा, स्वतःकडे बघा, स्वतः काही चुकत तर नाहीत ना, याच्यासाठी सावध राहा. दुसऱ्याच्या चुका असतील तर ते त्याचा लाभ त्याला, ज्याचे त्याचे कर्म तो भोगणार आहे, पण तुम्ही आधी कर्माने चुकू नका, ही स्वामींची स्वामी सेवकांकडून भक्तांकडून अपेक्षा असते. त्यामुळे जर तुमच्या ठाई अहंकार आहे तर तो तपासा.
या पाच गोष्टी आहेत. मी तुम्हाला अगदी आज म्हणजे ठासून सांगतो की या पाच गोष्टी तपासा. तुमच्या मनात जर हा प्रश्न येत असेल ना की स्वामी माझ्यावर कधी कृपा करतील किंवा का करत नाहीयेत, तर या पाच गोष्टींपैकी ना किती गोष्टी तुमच्यात आहेत, काय यातलं असायला पाहिजे आणि काय त्यातलं नसायला पाहिजे, हे तुम्ही आधी स्वतः तपासा, स्वतःची परीक्षा घ्या. तुमच्या ठाई नित्यसेवा आहे का तपासा, नसेल तर करा. मांसाहार तुम्ही करता का, परान्न तुम्ही घेतात का, परस्त्री परपुरुषरत तुमचा स्वभाव आहे का, तुमच्या ठाई लबाड आणि स्वार्थी वृत्ती आहे का, आणि तुमच्या ठाई अहंकार आहे का, हे तपासा. आणि जर या गोष्टी तुमच्या ठाई असतील तर अजूनही वेळ गेलेली नाहीये, अजूनही वेळ आहे. आजच शुभ दिवस आहे, गुरुवार आहे, शपथ घ्या आणि आजच या सगळ्या गोष्टी स्वामींच्या साक्षीने सोडा आणि स्वामींना हवं तसं निर्मळ स्वतःला करा आणि त्यापुढे वागा. आणि त्यानंतर बघा स्वामी कृपा होते की नाही होते तेवढं येऊन मला सांगा. या पाच गोष्टी अजूनही सोडून द्या आणि स्वामी कृपा तुमच्यावर शंभर टक्के होणार आहे. स्वामी तुम्हाला पावलो पावली अनुभव देतील की ते तुमच्या सोबत आहे, यात तीळ मात्रही शंका नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी तपासा आणि तुमच्या ठाई यातल्या काय गोष्टी आहेत ते प्रामाणिकपणे कमेंट करून सांगा. आपल्यातले दोष सगळ्यांसमोर मांडणं याला खूप मोठं काळीज लागतं आणि स्वामी या गोष्टीची कदर करतात. त्यामुळे आपल्याला काय वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला, हा मुद्दा आजचा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि कृपया करून या पाच गोष्टींपैकी जर तुमच्या ठाई काही असेल ज्या सोडायच्या गोष्टी त्या आजच सोडा, ज्या घ्यायच्या गोष्टी त्या आजच रुजू करा आपल्या जीवनात. कारण आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. असं समजा की स्वामींच्या इच्छेने, स्वामींची इच्छा झाली म्हणून आपल्याला स्वामींनी ही आज्ञा केलेली आहे असं समजा हवं तर. आणि आजच वाईट गोष्टी सोडा आणि ज्या गोष्टी स्वामींना अपेक्षित आहेत, ज्या मी आज सांगितल्या त्या आपल्या जीवनात रुजू करा. कमेंट करून मला कळवा आजचा टॉपिक कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.